तर एक अजून महत्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे रावसाहेब दानवे उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. खोतकरांना समज द्या अशी विनंती उद्धव ठाकरे यांना करणार आहे आणि वाद मिटवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस मध्यस्थी करणार आहेत. आणि खोतकरांनी याआधीच मुख्यमंत्र्यांची भेट घेत रावसाहेब दानवे यांच्या वागणुकीचा पाढा त्यांना वाचून दाखवला होता आणि आता खोतकरांनी दानवेंविरोधात दंड थोपटले आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. परंतु आता रावसाहेब दानवे जे आहेत ते उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत आणि अर्जुन खोतकरांना समज द्या अशी विनंती उद्धव ठाकरेंना करणार आहेत. अर्जुन खोतकर यांनी अगदी स्पष्ट केलेलं की उद्धव ठाकरे यांचा शब्द माझ्यासाठी अंतिम असेल, जो निर्णय उद्धव ठाकरे घेतील तो निर्णय मला मान्य असेल आणि याच पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरेंची भेट रावसाहेब दानवे घेणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.